हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण दिवाळी फराळातला एक गोड पदार्थ बघणार आहोत, म्हणजे सगळ्यांची फेवरेट म्हणजेच बालुशाही. आणि बालुशाही बनवणं ना अतिशय सोपं आहे, खूपच सोपं आहे म्हटलं तरी चालेल, कारण कोणीही इझिली ही बालुशाही बनवून तयार करू शकतात. एकदम मार्केट स्टाईल, एकदम रस भरलेली, एकदम कुरकुरी, खूप जास्त चिपचिपी पण नाही आणि खूप जास्त अति गोड पण नाही, अशी बालुशाही आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी सगळ्यात आधी एक मोठा बाउल घ्यायचा आहे आपल्याला आणि बालुशाहीसाठी पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 कप इतकं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मी पीठ आधीच गाळून घेतलेलं आहे, तुम्ही गाळले नसेल तर गाळून घ्या. त्यानंतर त्यामध्ये 3/4 कप इतकं तूप ॲड करायचं आहे. तुपाचा मेजरमेंट आणि पिठाचा मेजरमेंट परफेक्ट घ्या, म्हणजे तुमची बालुशाही एकदम परफेक्ट बनून तयार होईल. तर इथे मी 3 कप मैदा घेतलेला आहे आणि 3/4 कप इतकं तूप घेतलेलं आहे. तर हा घरचं तूप आहे. आणि आता त्यामध्ये ना 2-3 टेबलस्पून इतकं पाणी पण मी सोबतच ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर थोडं अजून आपल्याला जेव्हा पाणी लागेल ना तर आपण वरून पाणीसुद्धा ॲड करणार आहोत, पण आधीच मी ज्यावेळेला आपण तूप आणि पीठ मिक्स केलेलं आहे त्यावेळी 2-3 टेबलस्पून इतकं पाणी ॲड करून घेतलेलं आहे, कारण यामध्ये खूप जास्तसुद्धा पाण्याचं प्रमाण लागत नाही, अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हा पीठ मिळून तयार होतो. तर बघा, आधी मी चम्मचने व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेला आहे आणि आता हाताने आपण याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असा बाइंडिंग करून घ्यायचा आहे. पोळीच्या पिठासारखा हा पीठ आपल्याला एकदम सॉफ्ट असा चुरायचा नाही आहे, एकदम असा मोकळा पीठ राहिला पाहिजे, एकदम जाळीदार पीठ आपल्याला इथं बालुशाहीसाठी लावून तयार करायचा आहे. तर बघा, मी हलक्या हाताने याला फक्त बाइंडिंग करून घेत आहे आणि या पिठाला ना आपल्याला खूप जास्त जोर लावून मळून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला या पिठाला बाइंडिंग करायचं आहे आणि छान असा सॉफ्ट याचा डो तयार करायचा आहे. तर पोळीच्या पिठासारखं न करता एकदम जाळीदार पीठ कसं बनवायचं ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर बघा, आधी पूर्ण मिक्स करून घेतलं तूप आणि पाण्यामध्ये आणि अशा प्रकारे एकदम कोरडा असा आपला पीठ इथे तयार झालेला आहे. आता हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, आधी अगदी शिंपडल्यासारखं थोडंसं पाणी टाकत जायचं आणि गोळाला पण बाइंड करायचं, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघा, थोडंसं 1 टेबलस्पूनपेक्षाही कमी पाणी घेतलेलं होतं हातामध्ये, तेवढंच पाणी टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याचा गोळा इथे मी बनवून घेतलेला आहे. पूर्ण पीठ ना असं जमा करून घेतलेलं आहे. बघा, अजिबात एकदम सॉफ्ट नाही आहे, जसं तुम्हाला एकदम असं तुटत आहे ना तसंच पीठ आपल्याला लावायचं आहे. जर एकदम सॉफ्ट पीठ लावून घ्याल ना बालुशाहीमध्ये क्रॅक येणार नाही आणि चांगली बालुशाही बनवून तयार होणार नाही. जसं मी व्हिडिओ दाखवते ना तसंच पीठ लावायचं आपल्याला, थोडंसं हार्ड पीठ लावून तयार करायचं आहे, कारण यामध्ये भरपूर तूप असतो आणि तुपामुळे ना बालुशाही खूपच सुंदर खुसखुशीत आणि खूपच सुंदर होतात. तर बघा, मी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असा पीठ इथे लावून तयार केलेला आहे आणि आपला पीठ लावून तयार झालेला आहे बालुशाहीचा. आधी आपण आता शुगर सिरप बनवून घेऊया, म्हणजे बालुशाहीसाठी पाक तयार करून घेऊया.
तर सगळ्यात आधी तर गॅसवर एक मोठी कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 वाटी इतकं साखर ॲड करून घेतलेली आहे. तर इथे मी वाटीचा माप घेतला आहे, जर तुमच्याकडे मेजर कप असेल ना तुम्ही त्याचाही वापर करू शकता. तर 2 वाटी इतकं साखर ॲड करायची आहे आणि त्याच वाटीने 1.5 वाटी इतकं पाणी ॲड करायचं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, खूप छान असा शुगर सिरप बनवून तयार होतो. आणि बघा 1.5 वाटी इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. आधी आपण याला व्यवस्थित ढवळून घेऊया. त्यानंतर ना त्यामध्ये 2-3 हिरवी इलायची बारीक कुटून घ्यायची आहे आणि शक्यतो गोड पदार्थ बनवत असताना इलायची पावडरऐवजी ना तुम्ही घरीच इलायचीला थोडंसं क्रश करून बारीक करून ॲड करा. खूपच सुंदर असा फ्लेवर येतो आपल्या रेसिपीमध्ये आणि एकदम घरभर सुगंध सुटतो. खरंच खूपच छान वाटते, म्हणून मी शक्यतो फ्रेश इलायची बारीक करूनच वापरते. आणि त्यानंतर त्यामध्ये ना 2-3 ड्रॉप इतकं येलो फूड कलर ॲड केलेला आहे. तुम्ही येलोऐवजी ऑरेंजसुद्धा वापरू शकता. ऑरेंज कलरने सुद्धा बालुशाहीचा कलर खूप सुंदर येतो. तर बघा ॲड केल्यानंतर ना आता आपल्याला 4-5 मिनिटापर्यंत पाक शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही हा पाक बनवायला, अगदी 4-5 मिनिटं लागतात. आणि ना आपल्याला फक्त चिपचिपा पाक करायचा, 1 तारी 2 तारी पाक करत बसायचं नाही आहे, फक्त चिपचिपा बोटाला लावून बघायचं. थोडंसं चिपचिपा वाटलं की आपला पाक बनवून तयार झाला आहे. गॅस बंद करून घेतला आहे. तर इथे पाक पण तयार झाला आहे, पीठ लावून पण तयार आहे. आणि पीठ बघा किती कडक आहे ना आणि किती जाळी निघत आहे. असाच पीठ आपल्याला हवा आहे बालुशाहीसाठी. थोडंसं सॉफ्ट करून घेते आणि त्यानंतर आपण लगेच ना पीठ बालुशाही करून घेऊया. तर सगळ्यात आधी ना आपण बालुशाहीला लेअर करून घेऊया. तर बघा छान असा कडक पीठ आहे. आधी त्याला थोडंसं मी सॉफ्ट करून घेते परत एकदा आणि त्याचा थोडासा पेढ्यासारखं करून घेतला आहे. आता ना लाटून घ्यायची आहे पोळी आपल्याला, कट अँड फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढे लेयर्स कराल ना तेवढी सुंदर बालुशाही होते आणि तेवढेच आपल्या बालुशाहीचे लेयर्स निघतात. खूप खूप खूपच छान बालुशाही बनवून तयार होते बघा. तर अशा प्रकारे मी जवळपास 5-6 वेळ तरी करून घेतलेला आहे किंवा जास्तही करून घेतलेला असेल. तर अशा प्रकारे आपण एकदा लाटून घ्यायचं, कट करायचं, डबल त्याच्यावर ठेवायचं, परत एकदा लाटायचं, परत एकदा कट करायचं. असं तुम्ही जेवढ्या जास्त वेळ कराल ना तेवढे जास्त वेळ बालुशाही आपली छान तयार होते आणि तेवढे जास्त लेयर्स निघतात. बघा तुम्ही किती छान लेयर्स निघत आहे ना, असेच आपल्याला लेयर्स इथे तयार करून घ्यायचे आहेत. मी ना व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून इथे थोडीशी स्पीड वाढवलेली आहे, पण तुम्हाला कळेल असंच दाखवलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला छान असे लेयर्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला एकावर एक ठेवून ना त्याला लाटून घ्यायचं आहे. खूप खूप इझी आहे बालुशाही बनवणं, अतिशय सोपं आहे. यामध्ये कोणतीही ट्रिक्स नाही आहे किंवा मेजर असं खूप जास्त काही कठीण नाही आहे, सिम्पलचं मेजरमेंट आहे. त्याच्यानुसार जर तुम्ही ही बालुशाही बनवाल ना तर तुमचीसुद्धा बालुशाही एकदम परफेक्ट बनणार आहे.
तर इथे ना मी ही शेवटची लेअरसुद्धा लाटून घेत आहे आणि आता आपण लगेच बालुशाहीसाठी कट करून घेऊया. तर लाटून झालेली आहे, यापेक्षा जास्त पण आपल्याला पातळ लाटायची गरज नाही आहे. जेवढ्या मोठ्या साईजच्या तुम्हाला बालुशाही बनवायच्या आहे त्यानुसार लाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडंसं याला ना राऊंडमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला शेप येईल अशा प्रकारे आणि त्यानंतर त्याला कट लावायचा आहे. तर बघा असे कट इथे मी लावून घेतलेला आहे पूर्ण. आणि आता त्याच्यातला एक पेढा घ्यायचा आपल्याला आणि त्याला व्यवस्थित हाताने प्रेस करून ना त्याचा एक छान अशी गोल राऊंडमध्ये बालुशाही तयार करून घ्यायची आहे. मध्ये होल करायचा अशा प्रकारे आणि इथे आपली बालुशाही बनवून तयार झाली आहे. तुम्ही जर एकदम जास्त प्रेस देऊन त्याला सॉफ्ट करण्याचा प्रयत्न केला ना, बालुशाही अजिबात चांगली तयार होणार नाही, त्याच्यामध्ये पाक जाणार नाही आणि ती गोड पण होणार नाही आणि मधून अशी खुसखुशीत होणार नाही. त्यासाठी शक्यतो हलक्या हाताने प्रेस करा आणि त्याच्यामध्ये जेवढे तुम्ही क्रॅक्स आणू शकता तेवढे क्रॅक्स आणा. क्रॅक्स आणल्याने किंवा आल्यानेच खूप छान अशी बालुशाही बनून तयार होते. एकदम प्लेन सॉफ्ट बालुशाहीमध्ये रस जात नाही आणि ते काही बालुशाही व्यवस्थित बनत नाही. जेव्हा बालुशाहीमध्ये खूप छान असे क्रॅक्स येतात ना तेव्हाच परफेक्ट अशी बालुशाही बनून तयार होते. तर इथे मी सगळे पेढ्याचे बालुशाही तयार करून घेतलेली आहे. आता फ्राय करून घेऊया. तर ती ज्या कढईमध्ये आपण पाक तयार केला ना त्याच्यातली पाक मी बाजूला करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच आता फ्राय करून घेणार आहे, कारण एका वेळेला भरपूर सारे आपण बालुशाही इथे फ्राय करू शकतो म्हणून मी मोठी कढई घेतलेली आहे. तेल तापण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल अगदी हलकं कोमट करायचं आहे, खूप जास्त गरम तेल करायचं नाही आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर एकदम पेशन्सने आपल्याला हे बालुशाही तळून घ्यायची आहे. आधी एक टाकून बघायची तेल किती गरम आहे आपल्याला कळेल आणि हलकं गरम असेल तर त्यानंतर आपल्याला सगळ्या बालुशाही टाकून घ्यायच्या आहेत. आणि खूप तेल गरम झालं असेल तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर 4-5 मिनिटांनी बालुशाही आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. तर बघा हा तुम्हाला दिसत असेल ना, ही बालुशाही दिसत असेल ना, तर ह्या बालुशाहीला मी खूप जास्त ना प्रेस देऊन वगैरे केलेला आहे, म्हणून बघा तिचा आकार बघा कसा झालेला आहे. आणि बाकीच्या बालुशाही बघा खूप सुंदर लेअर्स उठत आहे बाकीच्या बालुशाहीला, म्हणून शक्यतो जास्त प्रेस द्यायचा नाही आणि सॉफ्ट करण्याचा प्रयत्न करायचा नाही. जेवढे लेयर्स निघतात तेवढे लेयर्स निघू द्यायचं. गॅस कमी ठेवायचं, कमी गॅसवर अलटून पलटून दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत एकदम खुसखुशीत होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. आणि बघा इथे आपली बालुशाही तळून तयार झालेली आहे. जोपर्यंत असा कलर येत नाही तोपर्यंत गॅस कमीच ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला सावकाशपणे याला तळून घ्यायचं आहे. बालुशाही तळत असताना काही करायची नाही, एकदम घाईने बालुशाही तळली की मधून कच्ची राहते आणि पाक त्यामध्ये जात नाही, मग ती खायलासुद्धा व्यवस्थित लागत नाही. म्हणून शक्यतो एकदम आरामाने बालुशाही तळून घ्या. आणि बघा आपली बालुशाही इथे तळून तयार झालेली आहे. आता काढून घेऊया. आणि पाक पण गरमच आहे आपला, लगेच गरम गरम पाकामध्ये एकदम कोमट आहे, खूप जास्त गरमही नाही आणि खूप जास्त थंड नाही, हलकं कोमट पाक आहे कारण बराच थंड झाला आहे. आणि कोमट पाकामध्ये हे गरम गरम बालुशाही आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
म्हणजे छान पाक आतपर्यंत जाईल आणि मस्त असे रसरशीत आणि खुसखुशीत आपली बालुशाही बनवून तयार होईल. तर एका वेळेला जेवढे बसतात तेवढेच बालुशाही टाका आणि त्याला 2-3 मिनिटापर्यंत, खूप जास्त वेळ नका ठेवू. माझ्या मते तर मी ते 2 ते 3 मिनिटंच ठेवलेले होते, तरी पण खूप सुंदर असे रस पिऊन तयार झालेले होते. जर तुम्हाला एकदमच जास्त पाकातले बालुशाही आवडत असेल, खूप जास्त पाक पिलेले एकदम रसरशीत जर आवडत असेल ना, तुम्ही 5 मिनिटापर्यंत ठेवा. आणि नाही जर तुम्हाला थोडेसे खुसखुशीत आणि थोडेसे गोडसर असे आवडत असेल ना, तर 2-3 मिनटं, 3 मिनटापेक्षा जास्त ठेवू नका. 3 मिनटापर्यंत छान कोमट पाकामध्ये गरम गरम बालुशाही टाका, 2-3 मिनटं ठेवा आणि त्यानंतर तिला सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि 2-3 मिनटासाठी असेच बाजूला ठेवून घ्या. जोपर्यंत पूर्णपणे पाक त्याचा ड्राय होत नाही वरचा तोपर्यंत. त्यानंतर कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. तर बघा इथे मी अलटून पलटून 2-3 मिनटापर्यंत याला डीप करून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित पाकामध्ये बुडवून घ्यायचं आहे. छान बुडवायचं, अलटून पलटून दोन्ही साईडने, म्हणजे व्यवस्थित पाक त्याच्यामध्ये जाईल अशा प्रकारे आपल्याला त्याला डीप करायचं आहे पाकामध्ये आणि त्यानंतर आपल्याला त्यांना सेपरेट करून घ्यायचं एका प्लेटमध्ये. तर बघा इथे छान 2-3 मिनटं झाले आहेत आणि आपली बालुशाही पण इथे व्यवस्थित पाकामध्ये भिजलेली आहे. छान असा पाक इथे अब्झॉर्ब झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाजूला ठेवून घ्यायचं. आपल्याला पूर्ण बालुशाही काढून घ्यायची, एकदम जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. मी तुम्हाला नंतर तोडून पण दाखवते. आधी आपण सगळे बालुशाही काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे कलर आलेला पाहिजे, असा छान त्याला लेअर्स आले पाहिजे, असे क्रॅक गेले पाहिजे, तेव्हाच आपली बालुशाही ना खूप सुंदर अशी खुसखुशीत रस भरलेली आणि खायला खूपच टेस्टी बनवून तयार होते. एकदम मार्केटमधून आणल्यासारखी फील येते. तर बघा अशा प्रकारे मी डीप करून घेतलेलं आहे, त्यालासुद्धा अलटून पलटून दोन्ही साईडने पाकामध्ये भिजवून घ्यायचं अशा प्रकारे आणि त्यानंतर तिलासुद्धा आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. मी आधीच सांगत आहे, जर तुम्हाला खूप जास्त पाकात भरलेल्या बालुशाही आवडत असेल ना, एकदम मध्ये पाक असं फोडल्याबरोबर आतमध्ये खूप जास्त पाक राहिलेले बालुशाही आवडत असेल ना, तुम्ही 5 मिनिटापर्यंत ठेवा. आणि माझ्यासारखं जर कमी पाकातले आवडत असेल ना तुम्हाला, वरून खुसखुशीत आणि आतमधून पण खुसखुशीत करंची आणि थोडेसे रस भरलेले असे आवडत असेल ना, तुम्ही 3 मिनिटामध्ये काढा. 3 ते 4 मिनिटं जास्तीत जास्त, पण जास्त वेळ पण ठेवू नका. तर बघा इथे मी बाकीची पूर्ण बालुशाही काढून घेतलेली आहे आणि आता आपली पूर्णपणे बालुशाही बनवून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर बघा छान अशी आपली बालुशाही इथं तयार झालेली आहे, सर्वसुद्धा करून दाखवली आहे. यावरून तुम्ही थोडीशी पिस्ता गार्निश वगैरे करू शकता, दिसायला छान दिसते म्हणून. आणि जर तुमच्याकडे सिल्वर वर्क असेल ना, ते सुद्धा लावू शकता, त्याच्याने सुद्धा छान दिसते. पण लहान मुलं वगैरे खातात, माझ्याकडे अवेलेबल असूनही मी लावलेलं नाही आहे, कारण मुलंच खाणार आहेत, तर मी स्किप केला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. मी फक्त पिस्ता असं ठेवून घेतलेला आहे आणि आपली इथे रस भरून खुसखुशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा बनवून तयार होते. कमी वेळेत भरपूर साऱ्या बालुशाही बनवून तयार झाल्या आहेत.
तर तुम्हाला एकदम परफेक्ट मेजरमेंटसोबत आणि एकदम सिंपल पद्धतीची ही balushahi recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच तुम्हाला माझ्या घरगुतीच रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.